आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है.
नमस्कार, मी लेखनीशास्त्र संपादक सरदार शेख तथा राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघ न्यू दिल्ली माजी प्रदेश प्रवक्ता. माजी या म्हणण्याचा मागे खरा उद्देश असा आहे की दिनांक पंचवीस आठ दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय कोर कमिटीने एक मीटिंग अरेंज केली आणि त्या बैठकीमध्ये महाराष्ट्र, छत्तीसगड आणि मध्य प्रदेश या तिन्ही राज्याचे प्रदेश कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी, ज्या काही संभाग आणि ग्राम शाखेवर कार्यकारिणी असतील, या सर्व कार्यकारिणीची पदं जी आहे निरस्त केलेली आहे आणि बरखास्त केली गेली आहे. राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाचे या तिन्ही राज्यामध्ये पदाधिकारी या ठिकाणी पदमुक्त झालेले असून सर्वांनी या गोष्टीची नोंद घ्यायची आहे आणि कोणीही राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाच्या माजी पदाचा गैरवापर करू नये, तसे केल्यास ते स्वतः जबाबदार राहतील, अशी माहिती सुद्धा राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाचे महाराष्ट्र माजी प्रदेशाध्यक्ष माननीय भीमराव पाटील यांच्याशी माझा वार्तालाप सुद्धा झालेला आहे आणि प्रदेश कार्याध्यक्ष, माजी कार्याध्यक्ष आपले लियाकत खान यांच्याशीही वार्तालाप झालेला आहे आणि त्यांनी रीतसर प्रदेश आपल्या राज्याचे कोर कमिटीचे चंद्रशेखरजी जायस्वार हे जे सचिव आहेत राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाचे, त्यांनी ही घोषणा केलेली आहे आणि तसा व्हॉट्सअपला मेसेज सुद्धा आलेला आहे. तरी मी पुनश्च सर्व माजी पदाधिकाऱ्यांना विनंती करू इच्छितो की त्यांनी आपल्या पदाचा गैरवापर करू नये, कोणत्याच प्रकारची बॅनरबाजी करू नये किंवा त्या पत्रकार संघाच्या लेटर पॅडवर कोण्या ठिकाणी तक्रारी देऊ नये आणि आपल्याला त्या पदातून मुक्तता मिळालेली आहे. येणाऱ्या पुढच्या वेळेस काही कालांतरानंतर नवीन आदेश कोर कमिटी जाहीर करेल, त्याच्या आदेशापर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. तोपर्यंत आपण सावधानता बाळगावी, सुरक्षितता बाळगावी. जय हिंद.